आज आपण आलेलो आहोत इतिहास प्रसिद्ध एक सांस्कृतिक, साहित्यिक आणि स्वातंत्र्य संग्रामाचा वारसा असलेल्या वाघोड या गावामध्ये. आताच आपण चौकातून थेट आलेलो आहोत इथे. हे जे शेत इथे आहे आणि हे जे पिंपळाचा महावृक्ष जो इथे दिसतोय आपल्याला, हे जे स्थान आहे, या स्थानाविषयी मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर हा जो पिंपळाचा महावृक्ष, हे जे स्थान आहे, हे मुंजोबाचं स्थान म्हणून प्रसिद्ध आहे पंचक्रोशीमध्ये. हे जे दोन वृक्ष इथे पिंपळाचे आहेत, हे सीताराम मुंजोबा आणि तुकाराम मुंजोबा यांच्या नावाने प्रसिद्ध आहेत. आणि हे जे शेत आहेत, प्राचार्य डॉक्टर किसन पाटील सर आणि त्यांचे वंशज यांचं हे शेत आहे. त्यांच्या आठवणी निगडीत असल्यामुळे, मी त्यांचा विद्यार्थी असल्यामुळे आम्ही एका कार्यक्रमाच्या निमित्ताने इथे आलेलो आहे. त्या कार्यक्रमाचं स्वरूप तुम्हाला सांगतो. हे जे वाघोड हे गाव सरांचं मूळ गाव आहे. हा शेतीच्या बाजूला नाला आहे, त्या नाल्याच्या बाजूला सरांचं शेत होतं, घर होतं, त्यांची गिरणी होती, पडलेलं घर ते सुद्धा मी बघितलेलं आहे. सरांसोबत अनेक वेळा येण्याचा योग इथे आला आणि आज सर नसताना इथे येण्याचा योग आलेला आहे. कोरोना काळामध्ये सरांचं अल्पशा आजाराने दुःखद असं निधन झालं आणि सरांचा विचार समाजामध्ये प्रेरणा रूपाने कायम राहावा म्हणून त्यांचे विद्यार्थ्यांनी आम्ही प्राचार्य डॉक्टर किसन पाटील ज्ञान परंपरा अशी सुरू केली आणि या ज्ञान परंपरेच्या वतीने आणि महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या विविध शाखांच्या माध्यमातून आम्ही सरांच्या नावाने महाराष्ट्रस्तरीय आणि खानदेशस्तरीय असे वाङ्मय पुरस्कार देतो. पुरस्काराचं हे चौथं वर्ष आहे आणि या वर्षीचं वाङ्मय पुरस्कार वितरण सरांच्या नावाचं या वाघोड या सरांच्या जन्मगावामध्ये आम्ही ठेवलेलं आहे. या वर्षीचे प्राचार्य डॉक्टर किसन पाटील वाङ्मय पुरस्कार राज्यस्तरीय पुरस्काराचे मानकरी आमचे मित्र वीरभद्र मिरेवाळ, नायगाव, जिल्हा नांदेड येथील आहेत हे आहेत. त्यांच्यासोबत प्रशांत असणारे अकोला, या दोघांना राज्यस्तरीय वाङ्मय पुरस्कार वितरण होणार आहे म्हणून आम्ही इथे आलेलो आहोत. आणि या ठिकाणी येण्याचं कारण म्हणजे वाघोडमध्ये आल्यानंतर हा जो मुंजोबा आहे, सरांच्या विषयी सरांनी अनेक वेळा या मुंजोबाच्या विषयी आम्हाला सांगितलेलं आहे. तर ताई, या ताई इथे आहेत, इथं या संस्थांची मुंजोबाची सेवा करतात. तर या विषयी आम्हाला सांगा. या अगोदर तुमचं नाव काय ताई?
माझं नाव वैशाली अर्जुन पाटील.
तुम्ही सुद्धा किसन पाटील सरांच्या घरातलेच आहेत का?
हा, हो, भावाची सून, भावाची पत्नी, त्यांच्या काकांची सून आहे.
हा, सुनबाई तुम्ही सरां.
परंपरेनुसार मला मुंजोबाची सेवा मिळालेली आहे.
अरे वा, म्हणजे तुम्ही भाग्यवान आहात.
हा हा.
मग या स्थळाविषयी आम्हाला सांगा, या वृक्षांविषयी सांगा.
हम्म, हम्म.
हे सीताराम आणि तुकाराम मुंजोबा कशा पद्धतीने इथे हे प्रगट झाले असं?
हम्म, हम्म. प्रकट झाला. ही ना खूप वर्षापूर्वीची घटना, इथे गावात सत्य घटना घडलेली आहे.
हा,
इथे आधी रेवाजी पाटील नावाचे पाटील माळी माळी राहायचे.
माळे. हो हो,
त्यांना जसं प पूर्वीच्या काळी पहिल्या पत्नीला मुलगा नसल्या, मुलबाळ नसल्यामुळे त्यांनी दुसरी पत्नी केली होती.
बरोबर. हा,
आणि दुसऱ्या पत्नीला हा पा हे वृक्ष खूप वर्षापूर्वीचं होतं, हे वजनामुळे जाऊन पडलंय.
होता. हा हा
हे सीताराम मुंजोबाचं वृक्ष म्हणून प्रसिद्ध आहे.
हा,
रेवाजी पाटलांना दुसऱ्या पत पहिल्या पत्नीला मुलबाळ नव्हतं, त्यामुळे त्यांनी दुसरी पत्नी केली होती.
नव्हता. हो हो,
त्यांना हा सीताराम नावाचा मुलगा झालेला होता.
हा हा
पण ते घरामध्ये जसं ग एका भांड्याला भांडं लागतं त्याप्रमाणे त्या दोघी बायकांचं भांडण झालेलं होतं.
हा हा,
ती सीतारामाची आई विसरून गेली.
म्हणजे सवतीचा मुलगा.
सवती, हा सवती सव हा हा सावत्राईने पाच वर्षाच्या मुलाला मारून टाकलं होतं घरामध्ये सौ सूड भावनेने.
हा हा, सवती सवतींमध्ये. हा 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 हा, सोड भावनेने.
जसं घरात काही भांडण झालं असेल तर बुवा, हा सावत्राईने छोट्या बाळाची हत्या केली आहे आणि त्याला मारून टाकल्यावर आता त्याचं काय करू म्हणून त्याचं प्रेत कापडात गुंडाळून ह्या विहिरीत आणून टाकलेलं होतं.
हा हा, सावत्र आईने तो घात केला. हा हा, इथे विहीर आहे, ह्या विहिरीमध्ये.
हा, तर
हा बघा, म्हणजे त्याचा विल्हेवाट लावण्यासाठी म्हणून त्यांनी.
साठी त्यानं ह्या विहिरीत आणून टाकलेलं आहे त्या बाळाला.
हा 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 हा
मग त्या बाळाचा आत्मा खूप पवित्र होता. तर माझ्या सासूबाईने सांगितलं, त्याने तप केलं बुवा निघून मिळालं की तू पिंपळ वृक्षाच्या रूपाने तिथे प्रकट होशील, लोक तुला जेही मागतील त्यांच्या मनोकामना पूर्ण होतील असं असं.
हा हा हा, मग तो तो बाळ इथे ह्या पिंपळ वृक्षाच्या रूपाने प्रकट झाला आणि ते जागृत देवस्थान म्हणून झालं.
हा, पिंपळ वृक्षाच्या रूपाने प्रकट झालेला देवस्थान. आणि त्यांची अशी परंपरा आहे की वर्षभर जेही मागून गेलेले असतात त्यांचे नवस इथे येऊन ते फेडतात माघ महिन्यामध्ये.
हा हा, मग आता जिथं जोही भक्त येईल भाविकपणे तो आपलं मनोकामना व्यक्त करेल, त्याची मनोकामना इथं पूर्ण होते.
हो हो, वरदानी झाड आहे.
आणि सुरुवातीला तो मागतो आणि मग ते पूर्ण झाल्यानंतर तो नवस फेडण्यासाठी इथे येतो.
हा ना, माघ महिन्यामध्ये यात्रेची परंपरा झाली, अन्नदान करतात.
केव्हा पडते ही यात्रा?
माघ महिन्याच्या जसं पौष अमावस्या झाल्यानंतर इथले दिवस सुरू होऊन जातात नवस फेडायचे.
अरे वा, मग ते नवस फेडायला ते सगळे इथे श्रद्धेने लोक येतात.
श्रद्धे हा श्रद्धेने लोकांनी जे मान मानलेले असतात ते माघ महिन्यात इथे पूर्ण करायला येतात. आणि इथे अन्नदानामुळे मुंजोबा जास्त प्रसन्न होतो आणि इथे माघ महिन्यात केलेलं अन्नदान अक्षय पुण्य देणार असते. हे झाड साधारण नाही, त्यांना वरदान प्राप्त झालेलं आहे त्या झाडांना.
आम्हाला आम्हाला खूप आनंद वाटला या ठिकाणी येऊन. म्हणजे सीताराम मुंजोबा या मुंजोबाची जी पुण्याई आणि महती आहेत.
पण आमच्या गुरूंची आठवण, एक आठवण इकडे असं ही जी रेल्वे लाईन आहे, आमच्या गुरूंची आठवण म्हणून या रेल्वे लाईनकडे बघा. ही जी रेल्वे लाईन आहे, मला आमच्या गुरूंनी सांगितलं होतं, किसन पाटलांनी, रेल्वे लाईन स्वातंत्र्य काळापासून फार प्रसिद्ध. जेव्हा महात्मा गांधीजींनी चले जाव आंदोलन सुरू केलं, स्वातंत्र्य आंदोलन सुरू केलं, बेचाळीसची चळवळ सुरू केली, तेव्हा साने गुरुजी इथे होते अंमळनेरला आणि त्यांनी काय केलं, आपल्या शिक्षक पदाचा राजीनामा दिला आणि सबंध खानदेश पिंजून काढला आणि खानदेशातल्या लोकांमध्ये जागृती केली की आपल्याला इंग्रजांची सत्ता उलटून टाक. तर तर या वाघोड गावामध्ये सुद्धा साने गुरुजींनी सभा घेतली होती आणि या साने गुरुजींच्या विचारांनी प्रेरणेने हे गावकरीतले एवढे पेटून उठले की त्यांनी इथून ही रेल्वे लाईन अडवून अमृतसर एक्सप्रेस लुटली होती इंग्रजांचं प्रतीक म्हणून. आणि त्या काळी सरकारने या संबंध गावाला सामूहिक रूपाचा असा दंड ठोठावलेला होता. म्हणून संपूर्ण गावामध्ये इथे स्वातंत्र्य सैनिक प्रत्येक घरामध्ये आहेत आणि एक स्वातंत्र्य सैनिकांचं गाव, एक विचारवंतांचं गाव म्हणून सुद्धा या गावाकडे, या वाघोडकडे मी बघतो. आणि आज आम्ही बारा जून हा सरांचा जन्म दिवस असतो, वाढदिवस असतो. आम्ही बारा जूनला सरांच्या निवासस्थानी जायचो, सरांना भेटायचो. जळगावला सर एम जे कॉलेजला होते, बेंगाळे महाविद्यालयाला होते आणि आम्ही सगळे त्यांचे विद्यार्थी त्यांना भेटायचो. तर आज सरांच्या पश्चात सरांच्या या स्थळाला त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या मुंजोबाच्या ठिकाणी आम्ही आलो आणि सरांच्या आठवणी जागवण्याचा एक अनोखा असा योग इथे या निमित्ताने जुळून आला. या मुंजोबाच्या ठिकाणी मी सुद्धा नतमस्तक होतो आणि आमच्या या सगळ्या विद्यार्थ्यांच्या भावना मी सरांच्या चरणी अर्पण करतो आणि या जगाच्या कल्याणासाठी पसायदान मा मागून थांबतो.